सोयाबीन पेरून दहा ते पंधरा दिवस झालेले आहेत आणि सध्या सोयाबीनचे उगवणीनंतरचे तणनाशक मारण्याचा पिरियड सुरू आहे. तर अशामध्ये अनेक शेतकऱ्यांचे फोन कॉल्स आणि मेसेज कमेंट्स येत आहेत की सोयाबीन पिकावर तणनाशक मारल्यानंतर स्कॉर्चिंग आलेलं आहे, ते पिवळं पडलेलं आहे, सुरकुटलेलं आहे, जागीच खाली झुकायला लागलेलं आहे, पानं जे आहेत ते पानं त्या ठिकाणी जळलेले आहेत. अशा याच्यामध्ये काय करावं, त्यामुळे शेतकरी राजा चिंतेमध्ये आहे. अगदी सोप्या भाषेमध्ये असं जर झालं असेल तर आपण काय उपाययोजना केली पाहिजे हे जाणून घेऊयात. हा लेख जो लिहिलेला आहे डॉक्टर अनंत इंगळे सरांनी लिहिलेला आहे, जे काही विदर्भ विकास शेती संस्थेचे अध्यक्ष आहेत आणि शेतकऱ्यांना उत्तम असं मार्गदर्शन करतात. तर सुरुवात करूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता मुळामध्ये तणनाशकामुळे स्कॉर्चिंग का येते ते आपण जाणून घेऊयात. तर सर्वप्रथम तुम्ही कृषी केंद्र चालकाकडे जाता, त्यांच्याकडनं तणनाशक आणता. ते तणनाशक आणल्यानंतर एक तर ते कृषी केंद्र चालक तुम्हाला योग्य असा डोस लिहून देत नाही की प्रति पंप जो आहे प्रति पंधरा लिटर पाण्याला किंवा दहा लिटर पाण्याला तुम्हाला किती मिली औषध वापरायचं आहे. त्याच्यामध्ये एक तर तुमचं चुकतं किंवा काय होतं, तुम्ही काय करता, विद्राव्य खत, कीटकनाशक, टॉनिक, तणनाशक असं सगळं एकत्र मारता. अनेक महाशय तर असे आहेत की तणनाशकासोबत टॉनिक मारतात आणि कीटकनाशक मारतात. मला सांगा, तणनाशकाचं स्कॉर्चिंग झाल्यानंतर आपण ते पीक सुव्यवस्थित होण्यासाठी टॉनिकचा वापर करतो. आता त्याच ठिकाणी जर तुम्ही टॉनिक आणि तणनाशक एकत्र मारत असाल तर ते तुमच्या पिकाबरोबर तणाला नाही का लागणार? मग त्याच्यामुळे तुमचं पीकही वाचेल आणि तणही वाचेल, फक्त तुमचा खर्च वाचणार नाही, खर्च मोठ्या प्रमाणात होईल परंतु त्याचा उपयोग होणार नाही. मग अशा याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर कीटकनाशकाचा वापर तणनाशकासोबत टाळायचा आहे. जर तुम्हाला उत्तम आणि शंभर टक्के रिझल्ट हवा असेल तर तुम्हाला कुठलंही विद्राव्य खत, कुठलंही टॉनिक तुम्हाला तुमच्या तणनाशकासोबत मारायचं नाही. फवारणीसाठी कमी जास्त पाण्याचा वापर आपण करतो, त्याचबरोबर दोन किंवा तीन किंवा चार तणनाशक तुम्ही एकत्र फवारता. असं केल्यामुळे तुमच्या पिकावर स्कॉर्चिंग येणं, ते पिवळं पडणं आणि ते खाली झुकणं किंवा तुमचं शेत वाळायला लागणं हे होणं साहजिक आहे. आता तणनाशकामुळे स्कॉर्चिंग आल्यानंतर घाबरून जायची गरज नाहीये. पिकाला थोडाफार फटका बसतो परंतु तुम्हाला दुबार पेरणी करण्याची गरज पडत नाही. त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचा युरिया जो आहे युरिया घ्यायचा आहे. आता क्षेत्र शेतकऱ्याला कळतं किती क्षेत्र आहे. आता जर तुमचं अर्धा एकर क्षेत्र असेल किंवा एक एकर क्षेत्र असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला पंधरा वीस किलो युरिया, दहा पंधरा किलो त्या ठिकाणी दहा सव्वीस सव्वीस किंवा वीस वीस झिरो तेरा यापैकी कुठलंही खत घ्यायचं आहे आणि तो युरिया त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. किंवा युरियाच्या ऐवजी जर तुम्ही अमोनियम सल्फेट जर वापरलं दहा पंधरा किलो एकरी तर ते पण योग्य होतं. आता युरिया किंवा अमोनियम सल्फेट यापैकी एक वापरायचा आहे, दहा सव्वीस सव्वीस किंवा वीस वीस झिरो तेरा यापैकी एक वापरायचा आहे. पंधरा पंधरा किलो मिक्स करायचं आहे, एकरी तुम्हाला त्या शेतामध्ये ते स्प्रे करून द्यायचं आहे. हा तुम्हाला जमिनीतून खत दिल्यानंतर तुमचं पीक व्यवस्थित व्हायला लागेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, फवारणी जी घ्यायची त्या फवारणीमध्ये एकोणीस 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 हे विद्राव्य शंभर ग्रॅम घ्यायचं आहे. त्यानंतर अमायनो ऍसिड असलेलं टॉनिक, जसं तुम्ही इसाबियन घेऊ शकता. इसाबियन तुम्हाला प्रति दहा ते पंधरा लिटर पाण्याला तीस ते चाळीस मिली त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही जे अमोनियम साल फॉस्फेट जे फेकण्यासाठी आणलंय तेच तुम्हाला तीस ते चाळीस ग्रॅम एका पंपाला टाकायचं आहे. आणि एवढं सगळं केल्यानंतर तुम्ही एक ती फवारणी जर घेतली तर तुमचं पीक हे सुव्यवस्थित होऊ शकतं. फक्त टॉनिक एकोणीस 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 आणि तुमचं अमोनियम सल्फेट थोडंफार त्याच्यामध्ये फवारणीमध्ये तुम्ही घेऊ शकता. जर फवारणीमध्ये फवारण्यासाठी जर तुमच्याकडे अमोनियम सल्फेट नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी तीस ते चाळीस ग्रॅम युरिया फवारणीतून देऊ शकता, जे फवारणी घेता. तर अशा पद्धतीचं स्कॉर्चिंग आलेलं तुम्ही व्यवस्थित करू शकता. परत एकदा सांगतो की तुम्हाला जमिनीतून खत देत असताना डीएपी दहा ते पंधरा किलो दहा ते पंधरा किलो युरिया मिक्स करायचा, ते फेकून द्यायचं एकरी आणि त्याच्यामध्ये फवारणी घ्यायची. नंतर फवारणीमध्ये शंभर ग्रॅम एका प्रति लिटर पंपाला एकोणीस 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 हे विद्राव्य खत, त्यासोबत एक इसाबियन सारखं टॉनिक वापरायचं आहे ज्याच्यामध्ये अमायनो ऍसिड आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला पंचवीस ते तीस किंवा तीस ते चाळीस ग्रॅम युरिया किंवा अमोनियम सल्फेट हे त्याच्यामध्ये मिक्स करून त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. तुमचं पीक सुव्यवस्थित होईल. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेले बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.